नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. बातमी पाहूया अमरावतीमधून. 12 मे रोजी बुद्ध जयंती निमित्त चवरेनगर समताशील महिला मंडळाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम प्रमुख अतिथी बंटी रामटेके यांच्या हस्ते पंचशील ध्वज फडकावून ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर अखिल विश्वाला शांती आणि मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आणि तसेच प्रमुख पाहुणे म्हणून प्रहारचे महानगर बंटी रामटेके यांनी बुद्ध जयंती निमित्ताने तथागत गौतम बुद्धांचे विचार अख्ख्या जगाला प्रेरक असून बुद्धांनी आपल्याला शांती, करुणा व मैत्रीचा संदेश देणारा धम्म दिला आहे. बुद्ध धम्म स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, मैत्री, प्रज्ञा आणि मानवी मूल्यांचा पुरस्कर्ता आहे. सर्व मानवी समाज, प्राणी मात्रावर दया करा अशी शिकवण त्यांनी आपल्या विचारातून दिली आहे, असे विचार त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी प्रेमिलाताई ढोके, मंदाताई वानखडे, संगीताताई गवई, स्वातीताई बोरकर, रेखाताई रामटेके, रीता वानखडे, बेबी वैद्य, लता गायकवाड, रेखा गायकवाड, संगीता नारनवरे, शकुंतला मेश्राम, शीला गजभिये, बंटी रामटेके, दीपक इंगडे, संजय रामटेके, संजूभाऊ डोके, सुनील गायकवाड, प्रदीपदादा, अभिदादा, भीमराव नाईक, अनिकेत गवई, संदेश वानखडे, यश बोरकर, प्रणव बोरकर, समक नाईक इत्यादी उपस्थित होते.